पालघरमधील मोखाडा तालुक्यात खोच ग्रामपंचायतमध्ये रोजगार हमीचे काम सुरू. लोकांना गावातच रोजगार मिळावा यासाठी शासनाने महात्मा गांधी रोजगार हमी योजना दोन हजार पाच साली कार्यान्वित केली होती. लोकांचे स्थलांतर थांबावे या उद्देशाने केंद्र शासनाने ही योजना सुरू केली होती. यामध्ये रस्ते, शेततळे, गावालगतच्या गटारी तयार करणे, वृक्ष लागवड करणे, फळबाग लागवड करणे, विहीर तलाव स्वच्छ करणे, गाय गोठा बांधणे इत्यादी अनेक प्रकारच्या योजना या अंतर्गत राबवल्या जातात. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी नितीन साळवे, मोखाडा, पालघर.